सोलापुरातील सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी समाज जमातीच्या उपोषणास सम्राट मौर्य सेनेच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. मागील सात दिवसांपासून अन्नत्याग उपोषणास बसले असून यामध्ये सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीचे बाळासाहेब बळवंतराव, दत्ताभाऊ सुरवसे, अभिमान घंटे, मशप्पा कोळी हे पाच जण सुलभ पद्धतीने जातीचे प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र आदी आदी मागण्यांसंदर्भात सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीचे बांधव हे सोलापूर जिल्हा परिषदेसमोरील पूनम गेट समोर अन्नत्याग उपोषणास बसले असून या अन्नत्याग उपोषणास सम्राट मौर्य सेनेच्या वतीने आज जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी सम्राट मौर्य सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष उमेश काळे यांनी आपल्या मनोगतातून महाराष्ट्र सरकारवर शरसंधान साधले. यावेळी सम्राट मौर्य सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष उमेश काळे, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे उपसंपादक जाकीर शेख, महाराष्ट्र पोलीस टाइम्सचे सहसंपादक विनायक नंदाल यांच्यासह सम्राट मौर्य सेनेचे कार्यकर्त्यांसह सकल आदिवासी महादेव कोळी, टोकरी कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीचे लोक बहुसंख्येने उपस्थित होते.
मी सम्राट मौर्य सेना प्रदेश उपाध्यक्ष उमेश काळे. आज सातवा दिवस आहे. कोळी समाज आपल्या न्याय व हक्कासाठी गेली सात दिवस झालं आमरण उपोषण करत आहे, पण हे सरकार जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. कोळी समाजाची बऱ्याच दिवसापासून मागणी आहे, जे आदिवासी घटनेमध्ये आदिवासीमध्ये ते आहेत तरी देखील त्यांना आदिवासी जात प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र हे मिळत नाही. याचं नेमकं कारण काय? महाराष्ट्राबाहेर त्यांना आदिवासी प्रमाणपत्र भेटते पण महाराष्ट्रात भेटत नाही. त्यासाठी गेली सात दिवस झालं सोलापूर येथे उपोषण गेट या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे, तरी देखील हे जुलमी सरकार लक्ष देत नाही. याच्या अगोदरचं सरकारही लक्ष देत नव्हतं, आताही लक्ष देत नाही. बहुजनावर किती दिवस अन्याय होणार?
आम्ही पंचवीस तारखेपासून इकडे उपोषणाला बसलेलो आहोत, पाच जण. आणखीनही सरकारचं आमच्याकडे दुर्लक्ष आहे. मागण्याच्या संदर्भात प्राचार्य बाळासाहेब अं, सरांनी सांगितलेलं आहे. मला या सरकारला एकच सांगायचं आहे की तुम्ही जसं बोललात आम्हाला दोन हजार चौदाला काँग्रेस सरकारला की देता की जाता, तसं आता तुम्ही तुमची जायची पाळी आलेली आहे आणि तुम्हाला घालवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. जर तुम्ही जाता जाता आम्हाला न्याय जर दिला नाही तर आम्ही पण तुम्हाला घालवल्याशिवाय सोडणार नाही, हे तेवढं नक्की आहे.
राज्याच्या आदिवासी क्षेत्राच्या बाहेरील कोळी जमातीला महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र सुलभ पद्धतीने देण्यात यावे या मागणीसाठी पंचवीस सप्टेंबर पासून आम्ही आमरण अन्नत्याग उपोषणाला बसलो आहे. आज सातवा दिवस आहे.
तर प्रशासनाचं आणि शासनाचं कुणीही या मागणीकडे अजून लक्ष दिलेलं नाही. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना मला विनंती करायची आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करायची आहे की आमचा प्रश्न तुम्हाला माहीत आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.